रिंकू, सहर्ष स्वागत.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. <laughs> जय महाराष्ट्र. अ, मी साहेबांचे आभार व्यक्त करते की त्यांनी मला या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं, कारण इतका सुंदर उपक्रम राबवलाय आणि खूप दिग्गज कलाकार, खूप चांगली माणसं आहेत आणि यांच्यासमोर मी पण याचा एक भाग आहे, याचा मला खूप आनंद होतोय. आणि मी कुणाचाच वेळ जास्त न घेता, मला माहिती आहे की तुम्हाला माझ्याकडून फक्त माझा तो डायलॉग ऐकायचा असतो. हा बरोबर, मी तो तुमच्यासाठी म्हणते. अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? Bye. Thank you, thank you so much.
आठवणी तुला साठवून ठेवायचे आहेत. पुन्हा एकदा डायलॉग म्हणूनच दे.
अय, मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू? Bye. Thank you, thank you.
यानंतर ज्यांच्या शुभेच्छांशिवाय खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा चेहरा मोहरा पालटवून टाकणारे आणि महाराष्ट्र शासनाचा कोट्यवधी रुपये निधी खो खेचून आणून इथे विकासाची गंगा वा कायम वाहत ठेवणारे या मतदारसंघाचे आणि महाराष्ट्राला तुम्ही सगळ्यांनी दिलेले लाडके क्रीडा व युवा कल्याण मंत्री आदरणीय संजयजी बनसोडे सर.
भारत माता की, भारत माता की. अरे आपला उदगीरचा आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. भारत माता की. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग महाराष्ट्र सरकारच्या वतीनं व जिल्हा प्रशासन लातूर यांच्या संयुक्त विद्यमानाने.
नमस्कार उदगीरकरांनो, रसिको हो. खरं तर आजचा हा कार्यक्रम शासनाचा महासंस्कृतीचा कार्यक्रम आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये महासंस्कृतीचा उपक्रम हा जोशात आणि उत्साहात साजरा होत आहे. याचा प्रमुख उद्देश की आपल्याला माहिती आहे की आपली संस्कृती खूप मोठी आहे, त्यातल्या त्यात उदगीरकरांची तर इतिहास खूप मोठा आहे आणि ही संस्कृती नवीन युवकांना माहिती व्हावी. जशी विदर्भातली वेगळी असते, पश्चिम महाराष्ट्रातली वेगळी आहे आणि मराठवाड्यातली वेगळी आहे. या संस्कृतीचं आदान प्रदान व्हावं व ती सगळ्यांपर्यंत पोहोचवावी असा याचा व्यापक उद्देश आहे. आम्हाला माहिती आहे की आपण आजचा हा कार्यक्रम बघण्यासाठी अत्यंत उत्सुक आहात आणि अशोक हांडेजींचा हा कार्यक्रम आहे आणि आपल्याकडे प्रसिद्ध अभिनेत्री रिंकू सुद्धा तुमच्या समोर आज आहे. त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. आपल्या सगळ्यांना हा सांस्कृतिक मेजवानीचा आपण मनपूर्वक लाभ घ्यावा असं मी तुम्हाला आवाहन करते आणि सगळ्यांना शुभेच्छा देते.
तुम्हा सगळ्यांच्या हृदयावरती राज करणारी लाडकी रिंकूला बोलवताना एवढंच म्हणेल, आपके आने से खुश है हम रिंकू, आपके आने से खुश है हम, इससे बड़ी खुशी क्या होगी. अब तो आप ही हो उदगीर की जिंदगी, तो आपसे हसी जिंदगी क्या होगी, आपसे हसी जिंदगी क्या होगी. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजे.
Rinku Rajguru, Archu ma'am, आदरणीय आपल्या जिल्हाधिकारी, पहिल्या महिला जिल्हाधिकारी म्हणून ज्यांना मान मिळाला त्या वर्षा ठाकूर मॅडम, आपले एस पी सोमया मुंडेजी, निधी तुम्हा सर्वांच्या वतीनं मराठा बाण्याचे प्रमुख अशोक हांडे साहेबांचं आणि आपली rinku rajguru उर्फ अर्चना मॅडमचं आपल्या उदगीर शहरामध्ये आल्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्र शासनाचे सुद्धा, मी जरी मंत्रिमंडळामध्ये मंत्री असलो तरी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री आणि राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आणि पालकमंत्र्यांचे सुद्धा या भागाचा आमदार म्हणून हा कार्यक्रम आपल्या उदगीरला दिल्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि आपल्या जिल्हाधिकारी मॅडम आणि त्यांची सर्व टीम गेल्या आठ दिवस या कार्यक्रमासाठी नियोजन त्या ठिकाणी करत होत्या. अतिशय देखणं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे, म्हणून त्यांना सुद्धा मी मनपूर्वक त्यांचं अभिनंदन आणि त्यांना सुद्धा शिप्रा मॅडमने म्हणल्याप्रमाणे आपला उदगीरचा तर मूलभूत गरजा आपण पूर्णपणे त्या ठिकाणी पुरवत आहोत आणि म्हणून आपले बौद्धिक मेजवानी मिळावी म्हणून आपण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपल्या उदगीरला आपण घेऊन एक इतिहास त्या ठिकाणी आपण घडवला. त्यावेळेस एक सांस्कृतिक कार्यक्रम झाले, अजय अतुल असतील, चला हवा येऊ द्या, अवधूत गुप्तेंचा कार्यक्रम असेल, असे अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी झाले. आणि नंतरच्या कार्यकाळामध्ये सुद्धा युवा महोत्सव असतील किंवा अन्य खेळाचे कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी झाले. आणि आजचा महत्वाचा कार्यक्रम मराठी बाणा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्त हा कार्यक्रम माझ्या उदगीरमध्ये झाला पाहिजे होता. हा आग्रह मी जिल्हाधिकारी महोदय आणि आपले महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार साहेबांकडे त्या ठिकाणी मी केला होता आणि ते त्यांनी हे आग्रह केल्यामुळं हा कार्यक्रम या ठिकाणी दिला. आणि म्हणून एकोणीस तारखेलाच आपला हा कार्यक्रम घ्या. आणि म्हणून मॅडम, खरंच तुम्ही खूप चांगलं नियोजन केलं. लातूरपेक्षाही चांगलं नियोजन याबद्दल या ठिकाणी केल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि मित्रांनो, खूप चांगला कार्यक्रम आहे, शेवटपर्यंत हा कार्यक्रमाचा तुम्ही आनंद त्या ठिकाणी घ्या. आणि लवकरच आपण खरं तर आज मॅडम थोडासा फायर शोला थोडंसं नियोजन त्या ठिकाणी जमलं नाही असं वाटतं, पण आठ नऊ तारखेला आपण राज्यस्तरीय मोठी दंगल आपल्या उदगीरमध्ये त्या ठिकाणी घडणार आहे. खाशाबा जाधव कुस्ती स्पर्धा राज्यस्तरीय आपल्या उदगीरमध्ये त्या ठिकाणी होणार आहे आणि लेजर शो, फायर शो असा मोठा कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी आपला होणार आहे. म्हणून ह्या सर्व कार्यक्रमाचा आनंद आपण त्या ठिकाणी घ्यावा आणि या कार्यक्रमाला माझ्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे सुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि शांततेत आपण हा कार्यक्रम पाहावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक अतिशय महत्वाचा पार्ट राहून गेला, कारण मध्येच तुम्हाला वाटलं असेल आग लागली, म्हणजे ती आग.